हॅलो गाईज, तर बघा एक मिनी मंत्र आहे, गायत्री मंत्र. तर ते खराब झालेलं आहे, तर आपल्याला रिपेअर करायचं आहे. तर खूप सोप्या पद्धतीने आपल्याला रिपेअर करायचं आहे. तर बघा, लावल्यावरती ती म्युझिक वाजत नाही आहे, म्हणजे अशा प्रकारे काहीतरी खराब झालेले आहे. तर आपण चेक करून घेऊया. बघा, अशा प्रकारे स्क्रू आपण खोलून घेऊया पहिल्यांदा. बघा, टेस्टरच्या साहाय्याने आपण स्क्रूड्रायव्हरने स्क्रू खोलून घेतोय. बघा, स्क्रू खोलल्यानंतर ना खूप सोप्या पद्धतीने आपल्याला मशीन रिपेअर करता येईल. बघा, तर अशा प्रकारे आपण खोलून घेतलेली आहे मशीन. तर खूप सिम्पल ट्रिक आहे रिपेअरिंग करण्याची. तर बघा, खराब काय झाले हे तुम्हाला दाखवतो. फक्त आपल्याला एक त्याच्यामध्ये एक छोटासा डायव्हर्ड वापरायचा आहे. आपला डायव्हर्ड रेग्युलरप्रमाणे असतो. बघा, तुम्हाला एक डायव्हर्ड दाखवतो मी. तर जी मी ट्रिक वापरली सेम तशीच ट्रिक वापरा. बघा, अशा प्रकारे जो डायव्हर्ड आहे तो डायव्हर्ड एकदा वापरून बघा. बघा, तुम्हाला जो डायव्हर्ड दाखवला आहे तो शोल्डर कुठं करायचा आहे तुम्हाला सांगतो. बघा, ह्या बाजूला जो स्विचचा जो पॉईंट आहे, जेणेकरून आपण चेंजेस करतो मंत्र, त्या पॉईंटला म्हणजे एक तो शेजारचा पॉईंट सोडून दुसऱ्या पॉईंटला आपल्याला ते शोल्डर करून घ्यायचं आहे डायव्हर्ड. बघा, हां, शेजार स्विचचा जो पॉईंट आहे त्या स्विचच्या पॉईंटला आपण एक शोल्डर करून घेतले आणि एक व्हॅल्यूमचं बटन जे आहे त्या व्हॅल्यूमच्या बटनला एक आपण डायव्हर्डची जे आहे शोल्डर करून घेऊया. बघा, अशा प्रकारे आपण शोल्डर करतोय. शोल्डर व्यवस्थित करून घ्या, जेणेकरून ती वायर निघाली नाही पाहिजे परत. बघा, खूप सोपी ट्रिक आहे. बघा, अशा प्रकारे आपण तो जो डायव्हर्ड आहे तो लावून घेतलेला आहे. एकदा बघून घ्या. बघा, खूप सोपे ट्रिक आहे, काहीच करायचं नाही आहे. मंत्र जर खराब झाला असेल तर हे ट्रिक नक्की करा. बघा, आपले ज्यावेळेस मंत्र जे आहे आपण डायरेक्ट बोर्डला ऑन केली होती, पण ते मंत्र चालत नव्हतं. तर बघा, आपण फक्त डायोड जोडून फिटिंग करून घेऊया.
ते जे दोन स्क्रू आहे ते दोन स्क्रूच्या साहाय्याने आपण स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने आपण हे काढून घेऊया. बघा, आपण स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने आपण दोन्ही स्क्रू पूर्ण फिटिंग करून घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे आपले दोन स्क्रू आपण लावून घेतले आहे, फिटिंग करून घेतले आहे. एकदा बोर्ड जो आहे तो एकदा ऑन करून आपण त्या स्विचला सप्लाय देणार आहे. तर बघा, आपण ज्याप्रमाणे जसं काम केलं आहे त्याप्रमाणे आपण मशीन ऑन करून घेऊया. बघा, अशा प्रकारे मशीन आपली ऑन झालेली आहे. बघा, खूप सोपी ट्रिक आहे, तर तुम्हाला अगदी 1 मिनिटात आणि याला खर्च बिलकुलही नाही आहे. तर ही ट्रिक वापरा. धन्यवाद.
सच्चिदानंद सद्गुरु.